ही जी माती आहे का नाही, ह्याला 10 दिवस झाले असतील काढून, त्यामुळे बघा ही चांगली ही झाले, डिकळे बिकळे आहेत ना सगळे असे फोडून घेतले आणि आपोआप उन्हामुळे जरा फुटले पण जरा हे करून त्याला. तर त्यामध्ये ना ही राख आहे आणि राख पण अशी झाडं जे खाली पाला वगैरे पडलेलं आहे, काय काय झाडं वाळलेली होती ना ती मी पेटवून राख केली, किंवा आपण ती नारळ फोडले त्याच्या करवंट्या राहतात ना ते टाकून हे सगळे राख तयार मी ह्या असं जाळून करते, हे टाकते. आणि हे लिंबोळी खत, हे कोकोपीट आणि शेणखत. आता सगळं असं एकत्र करायचं ते. हे सगळं आता एकत्र झालं. ह्यात मी किचनचं खत तयार केलेलं आहे. हे किचन वेस्ट पासून तयार केलेलं खत आहे. सगळ्या किचनमध्ये आपण भाज्या बिज्या निवडलेल्या आहे ना, आणून टाकलेलं आहे. त्यात रोपं पण उगवले, फळाच्या साली टाकलेले आहे, सीताफळाचे टाकलेले आहे, सगळं कुजून गेले. ही राहिलेली जी माती आहे ना तर मी ते टाकून देते. एक कुंडी आता भरून झाली. आता ना मी काय करते आहेत, आता भेंडीच लावून टाकते. आता माझ्याकडे आता दुसरं बीज तयार नाही, तर मी आता माझ्याकडे भेंडी आहे, ती पण एक होत आहे. भेंडीचं माझं रोप आहे ना तेच ते घेते. हा हे बघा हे.
तर हीच लावून टाकू आपण भेंडी आता. तर ह्यात भेंड्या उगवणारच आहे त्या अगोदरच, कारण खूप खूप वरून पडलेल्या भेंड्या होत्या ना ह्या मातीत नाही का, तिथं झाड असल्यामुळं भेंड्या, परत माळ्याच्या झाडाचं बी वगैरे होतं ना, ते पण ह्याच्यात होतं ना कुंडीत पहिलं असं. तर आता हे भरलेलं आहे पूर्ण. तर आता ह्याच्यात मी अशी पाणी टाकते. बघ आता माझ्या त्याला पाणी टाकून झाले. आता आपण किती दिवसात उगवती भेंडी बघूया. बाय.